नंतर मुक्ताबाई साळवे यांना.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुक्ता साळवे ह्या क्रांतीवीर योद्धा लहुजी वस्ताद साळवे यांची पुतणी होती. मुक्ता साळवेंचा जन्म 5 जानेवारी 1840 साली पुण्यात झाला होता. ज्योतिबा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या शाळेतील पहिली विद्यार्थिनी होती. एका दलित मातंग समाजातील मुलीने त्यावेळेस मांग महाराच्या दुःखाविषयी एक निबंध लिहिला होता. तो ज्ञानोदय या वृत्तपत्रांमध्ये 1855 मध्ये प्रकाशित होऊन अजरामर झाला होता. याच निमित्ताचे औचित्य साधून दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी तेलंगणा राज्यातील आदिलाबाद इंद्रवेल्ली येथे 183वी जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेस मुक्ता साळवे यांच्या प्रतिमेला हार पुष्प घालून आम्रपाली मोतीवार यांनी व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बालाजी टोटवे यांनी मुक्ता साळवे यांच्या जीवन चित्रपटावर प्रकाश टाकून मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित तेलंगणा प्रदेश अध्यक्ष तुलसीदास गायकवाड, दत्ताराज गायकवाड, तुडुंब देब्बा, पुरका बाबूराव, आसिफाबाद कमिटीचे अध्यक्ष दत्ता मोहले, तेलंगणा कमिटीचे अध्यक्ष कुशल कांबळे, इंद्रवेली मंडळाचे अध्यक्ष अंकुश वाघमारे, स्टुडंट युनियनचे अध्यक्ष साई कांबळे तसेच पंढरी सूर्यवंशी, गणेश मेकाने, वसंत तरोडे, सदाशिव जाधव इत्यादी उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
या अनुषंगाने जेव्हा जेव्हा आपण या महापुरुषाची जयंती साजरी करत असतो तेव्हा त्या महापुरुषांनी केलेलं कार्य आणि आज त्या कार्याशी निगडीत सुसंगत त्याची प्रस्तुतता आपण कशी करत आहोत, एकूणच मांग समाज हे कसं स्वीकारत आहे आणि हे स्वीकारून आपल्याला पुढे कसं जायचं आहे याच्यासाठीचं प्रबोधन होणं, त्यांनी केलेल्या कामाची चिकित्सा झाली पाहिजे, आजच्या प्रश्नांची चिकित्सा झाली पाहिजे, किंबहुना आजच्या राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रश्नांची कोणीतरी चिरफाड केली पाहिजे आणि ते चिरफाड करण्याचं काम मला वाटतं तुलसीदास गायकवाड करतात. म्हणून मी त्यांच्यासाठी दोन ओळी ठेवून मग माझ्या मुख्य भाषणाकडे जातो. त्या दोन ओळी अशा आहेत, हे तरुण आहेत, माझ्यापेक्षा तरुण आहेत.
अकेला ही जा रहा था मैं मंजिले मगर, अकेला ही जा रहा था मैं मंजिले मगर, लोग साथ देते गए और कारवां बनता गया, और कारवां बनता गया. तेलंगणामध्ये गायकवाड साहेब तुम्ही एक नवीन कारवां करणार आहात, त्याच्यामुळे लोक जुडतील, हळूहळू जुडतील. जिथे विचार असतो तिथं आपोआप प्रचार होतो आणि जिथं प्रचार असतो तिथं आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आपण सहज लोकांपर्यंत पोहोचू शकतो, इतकी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. म्हणून या भागामध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या एका 18व्या शतकात काम केलेल्या मातंग भगिनीने, मांग भगिनीने काय काम केले.